या ठिकाणी अत्यंत चांगलं काम महाविकास आघाडीचं आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ठाकरे साहेबांच्या चालू होत. कदाचित आम्ही शिवसेनेपासून दूर होतो, उद्धवजींपासूनही दूर होतो, पण पवार साहेबांनी मला आरोग्य खात्याचं मंत्रीपद दिल्यानंतर ज्यावेळी आम्ही पवार साहेबांच्या माध्यमातून आणि मंत्री म्हणून काम करत असताना उद्धवजींच्या जवळून आम्ही त्यांना पाहिलं, त्यांचा अनुभव घेतला, त्यांचा स्वभाव बघितला, त्यांच्या कामाची पद्धत बघितली. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अत्यंत प्रामाणिक, अत्यंत सोज्वळ आणि प्रत्येक माणसाला हा माणूस माझा घरचा माणूस आहे असं वाटण्याचं काम जर कुणाच्या कर्तृत्वातून झालं असेल तर ते निश्चित प्रकारे उद्धवजींच्या माध्यमातून. आणि त्यामुळं पवार साहेबांसारखं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. एवढ्या मोठ्या महामारीमध्ये सुद्धा जिथं सगळ्यात जास्त संख्या ही कोरोनाची आपल्या महाराष्ट्रात असायची, तिथं उद्धवजींचं नेतृत्व असेल, आम्ही आरोग्यमंत्री म्हणूनच काम असेल, आम्ही आपल्या राज्याला निश्चित प्रकारे या सगळ्या महामारीतून वाचवण्याचं काम करू शकतो.